अभ्यास करते शौर्या. बघा पसारा कसा घालून ठेवलाय दोघींनी. काय करताय तुम्ही दोघी? हे बघा आमचा आर्याचा घोडा. कशा टिक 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 घोडोबा घोड्यावर बसले लाडोबा, लाडोबाचे लाड करत कोण? आजी आजोबा मावशा मावशा दोन. तोडून टाकाल तुम्ही दोघी, ते उतरा खाली चला. आमची तीच खेळण्याची जागा असते. खेळण्या सगळ्या बाहेर फेकायच्या आणि त्याच्यावर जाऊन बसायचं. ये बॉल बॉल खेळते शौर्या. फेक फेक, हां फेक आर्या, फेक, फेका बॉल फेका. ये हां फेका जोरात. Good girl. Fake fake ball fake. काय बडबड करते शौर्या तू? हे ड्रेस जे आहेत ते आर्या शौर्याच्या आजीने शिवलेत स्वतःच्या हाताने. मोन बोल फेक, बोल फेक, हां बोल, हां हां. बापरे, आर्याजवळ जी वस्तू असते ती शौर्यालाच पाहिजे असते. वाव, हां फेक. वाव, हां फेक, तू फेक. हे हे कशा हसतं ते, कशा हसतं माऊ, कशी हसते. हां हां शिकली आर्या, आर्या शिकली. हां हां आर्या ओके, शिकली शिकली. Good girl, good girl. कुठे आहे म्याऊ? हे बघा, ही आमची माऊ आहे बरं का. खोटी खोटी माऊ आहे ती आमची, खोटी खोटी माऊ. काय झालं आर्या हसायला? पडली तू म्हणून हसते. खोटं खोटं हसते, खोटं खोटं रडते आमची आर्या. हो ना आरू? ए चला शौर्या, बाय कर सगळ्यांना, फ्लाइंग किस दे. हां आर्या तू कर बाय. आर्या, आर्या बाय कर तू, फ्लाइंग किस दे. आमची शौर्याच हुशार आहे, आर्या देत नाही ना. आर्या, हां हां, आर्याची मूडवर गंमत. मूड असला तरच आर्या फ्लाइंग किस देईल, बाय बाय करेल. चला बाय बाय, बाय करा, बाय बाय. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.